हॅलो गाईज, नमस्ते. मी तुम्हाला आज अमेरिकेतलं सिगारेटचं शॉप, भारतातली पानाची टपरी आणि अमेरिकेतली पानाची टपरी दाखवत आहे. बघा, हे सुंदर असं अमेरिकेतलं शॉप, खूप सुंदर डिझाईन इथं केलेले आहे. ग्लासच्या वेगवेगळ्या फ्लास्कची इथं मांडणी केलेली आहे आणि एसी असं शॉप भारतात आपल्याला हे कुठेही पाहा पाहायला मिळणार नाही. असं हे सुंदर शॉप आपल्याला इथं बघायला मिळतं. इथं वेगवेगळ्या टाईपच्या सिगारेट आणि सिगारेट पेटवण्यासाठी वेगवेगळे लागणारे लायटर या लोकांनी प्रॉपरली असे अरेंज केलेले आहेत. लायटरमध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटी आपण इथं बघू शकता. त्यानंतर अ, सिगारेट पिल्यानंतर येणारा जो वास आहे तो घालवण्यासाठी वेगवेगळी वापरलेली अत्तर. हे एक तुम्ही बघू शकता की स्मोक ओडर आहे, जसं आपण डिओ वगैरे यूज करतो तसं आहे. त्यानंतर ह्या वे- वेगवेगळ्या अ, हाय, हे हे सिगारेट स्मोकचे मालक आहेत.